आणि ते मागे परतले, त्यांना प्रत्युत्तर सात नंबरचा खेळाडू शिवगर्जना या संघाचा, भावकोमाता संघाचं क्षेत्र रक्षक. छान उजव्या कोपऱ्यात केल्याचा प्रयत्न आणि मला वाटतं तो मागे परतला, त्याला प्रत्युत्तर अविनाश पाटील. छान मध्यम बांध्याचा खेळाडू, अगदी त्यानं दिवसभरात अगदी आपल्या संघासाठी योग्य ती खेळी करून दाखवलेला खेळाडू. छान आणि तो मागे परतला, त्याला प्रत्युत्तर दहा नंबरचा खेळाडू क्षेत्र रक्षक
सुमित माळी.
सुमित माली. छान कोपरा रक्षकाला मारण्याचा प्रयत्न आणि मला वाटतं तो मागे परतला, त्याला प्रत्युत्तर प्रज्योत कांबले. आणि मला वाटतं थर्रेसाठी आलेला खेळाडू प्रज्योत कांबले. छान आपल्या संघाची जबाबदारी असलेला खेळाडू तीन नंबरचा आणि मला वाटतं त्यांनी सहजगत्या पॉइंट मारलेला आहे.
पुन्हा याचा थांब तुझा.
छान प्रज्योत कांबले. छान आणि थर्रेसाठी आलेला शिवगर्जनाचा खेळाडू, बघूया आपल्या संघासाठी काय करतोय ते. आणि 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 त्याची मात्र उत्कृष्ट पकड झालेली आहे, त्या पकडेमध्ये बाद, त्याला प्रत्युत्तर सोहम शेवाले. छान मध्यम बांध्याचा खेळाडू, एक नंबर जर्सी घातलेला, बघूया आपल्या संघासाठी काय करतो ते. छान अगदी संयमी खेळ करत असलेला खेळाडू आणि मला वाटतं त्याने एका खेळाडूचा बली घेतलेला आहे, त्याला प्रत्युत्तर पाच नंबर संघाचा खेळाडू. छान भावकोमाता संघाचा क्षेत्ररक्षक.
चला प्रत्युत्तर भावकोमाता संघाचा खेळाडू अक्षय पाटील. छान.
अननोन नंबर.
आणि तो मागे परतला, त्याला प्रत्युत्तर पाच नंबर जर्सी घातलेला खेळाडू.
केतनचा फोन तिकडंच फोन
छान. भावकोमाता संघाचं क्षेत्ररक्षक
दर नंबर नंबर आहे का नंबर?
आणि त्याला प्रत्युत्तर अविनाश पाटील चार नंबरचा खेळाडू.
हळूहळू संधी थकवतोय.
छान. मागे परतला आणि त्याला प्रत्युत्तर थर्डसाठी आलेला खेळाडू शिवगर्जना संघाचा. आणि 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 त्याची मात्र पकड झालेली आहे. त्या पकडीमध्ये बाद.
हॅलो,
आणि पुन्हा थर्डसाठी प्रज्योत कांबळे.
बोल ना. लावला लावला. हा, आता आता सेमीला सेमीला.
आणि आणि मात्र त्यांनी एका खेळाडूचा बली घेतलेला आहे.
हा,
त्याला प्रत्युत्तर पाच नंबरचा खेळाडू शिवगर्जना संघाचा.
शिवगर्जना ब कुठं आहे? इथे आहे म्हणजे गावाला आला? गावाला आला? हा, तू गावाला आलाय का बोललो?
छान. आणि तो मागे परतला.
उद्या येणार आहे ना इकडे? दोन दोन
छान.
संडे.
चढाईला गेलेला अविनाश पाटील
सीताला डाक सीताला डाक.
चार जर्सी घातलेला खेळाडू
श्री गणेश
शिवगर्जना संघाचं दोन खेळाडूंचा क्षेत्ररक्षक आणि तो मागे परतला, त्याला प्रत्युत्तर पाच नंबर संघाचा शिवगर्जना संघाचा खेळाडू पाच नंबर जर्सी घातलेला.
काय मगाच नाही पडतंय.
छान. आणि आणि मात्र त्याची आता पकड झाली. छान. आणि मला वाटतं शिवगर्जना संघावर लोणाचा बोजा चढवलेला आहे, याची नोंद घ्यायची आहे. छान. शिवगर्जना संघाचा खेळाडू दहा नंबर जर्सी घातलेला भावकोमाता संघाच्या प्रांगणात. छान. उजव्या कोपऱ्यातून डाव्या कोपऱ्यात मारण्याचा प्रयत्न आणि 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 मला वाटतं आता त्यांनी दोन खेळाडूंचा बली घेतलेला आहे आणि कोच चेंज हाफ टाइम. दोन याचे दोन्ही संघांनी नोंद घ्यायची आहे. सात गुणाची आघाडी भावकोमाता या संघाकडे आहे, याचे समोरच्या संघाने नोंद घ्यायची आहे. आणि पाटील साहेब तुम्ही थोडं स्टेजवरती या. छान. सात नंबरचा खेळाडू शिवगर्जना खरसई या संघाचा आणि त्याला प्रत्युत्तर अक्षय पाटील नऊ नंबरचा खेळाडू.
आणि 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 तो नॉकआउट झालेला आहे. त्याला प्रत्युत्तर दहा नंबरचा खेळाडू आणि मला वाटतं त्यांनी कॉर्नरला मारलेला आहे. त्याला प्रत्युत्तर प्रज्योत कांबळे, तीन नंबरचा खेळाडू. छान, इकडून तिकडे गदगद हलवण्याचा प्रयत्न आणि मला वाटतं त्यांनी सहजगत्या दोन खेळाडूंचा बळी घेतलेला आहे. छान प्रज्योत कांबळे. छान, बघूया आपल्या संघासाठी काय करतोय ते. इकडून तिकडे, तिकडून इकडे आणि मागे परत त्यांना प्रत्युत्तर अविनाश पाटील. आणि मला वाटतं सामना संपायला शेवटची पाच मिनिटं. अकरा चार, चार अकरा, भावकोमाता अकरा, शिवगर्जना चार. याचे दोन्ही संघांनी नोंद घ्यायची आहे. Half time score. आणि ते मागे परतले, त्यांना प्रत्युत्तर दहा नंबरचा खेळाडू. आणि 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 मात्र त्याची आता पकड झालेली आहे. त्या पकडीमध्ये बाद. त्याला प्रत्युत्तर अक्षय पाटील, नऊ नंबरचा खेळाडू. बघूया आपल्या संघासाठी काय करतात ते. आणि सामना संपायला शेवटची चार मिनिटं याचे दोन्ही संघांनी नोंद घ्यायची आहे. छान, आणि पुन्हा चार नंबरचा खेळाडू आणि तो मागे परतला, त्यांना प्रत्युत्तर थरसाठी गेलेला प्रज्योत कांबळे. बघूया आपल्या संघासाठी काय करतोय ते. शिवगर्जना या संघाचं क्षेत्ररक्षण चार खेळाडूंचं, प्रज्योत कांबळे. आणि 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 त्यांनी सहजगत्या एका खेळाडूचा बळी घेतलेला आहे. त्याला प्रत्युत्तर चार नंबरचा खेळाडू.
भावकोमाता संघाचं सात खेळाडूंचं क्षेत्ररक्षक, त्याला प्रत्युत्तर प्रज्योत कांबळे. पुन्हा एकदा प्रज्योत कांबळे, बघूया आपल्या संघासाठी काय करतात ते. आणि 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 आता मात्र त्यांची सुपर पकड झालेली आहे. त्या पकडेमधून तो बाद आणि धोक्याची घंटा म्हणजे ठरे शिवगर्जनाचा खेळाडू सात नंबरचा भावकोमाता संघाचं क्षेत्र रक्षक. छान थर्डसाठी आलेला आणि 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 आता मात्र त्याने दोन खेळाडूंचा बळी घेतलेला आहे. त्याला प्रत्युत्तर सोहम सेवाल. बघूया आपल्या संघासाठी काय करतोय ते. आणि दोन्ही संघ अगदी माताबर आहेत.
आणि सामना संपला, शेवटची दोन मिनिटं बाकी.
कोणाच्या गळ्यात माल घालेल सांगू शकत नाही.
आणि सोहमजी पकडली ती निदान रेषा.
बघूया आपल्या संघासाठी काय करतोय ते. आणि तो मागे परतला.
गुणांची फक्त आघाडी मात्र या संघाकडे आहे. काही गुणांची आघाडी फक्त.
सात नंबरचा खेळाडू.
काय होईल काय नाही काहीच सांगता येत नाही.
चला प्रेक्षकांनी मध्ये करू नका. प्रेक्षक लाईनमॅन सक्षम आहेत. चला प्रेक्षकांनी मध्ये बोलू नका, पंच आहेत.
चला फायनलचा सामना आहे. दिवसभराचं आयोजन सुंदर असा खेळ केला होता आणि आणि सोहम शेवाळेला सुंदर अशी पकड.
फायनलचा सामना. आणि त्याची पकड झालेली आहे.
आणि काय सामना रंगतोय, काय सामना रंगतोय.
विजयश्री कोणाच्या गळ्यात माल घालायला सांगू शकत नाही.
कमा, कमा, कमा. सामना.